श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच मी आज तुमच्यासाठी काहीतरी खास असा उपाय घेऊन आलेले आहे. हा उपाय तुम्हाला आता श्रावण महिन्यामध्ये केला तर तुम्हाला जास्त फायद्याचा ठरणार आहे. म्हणूनच मित्रांनो, मी तुमच्यासाठी हा उपाय आज घेऊन आलेले आहे. तर उपाय नीट ऐका, शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून त्याचा तुम्हाला व्यवस्थित आणि चांगला फायदा हा होणार आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीत आहे की श्रावण महिना अतिशय शुभ महिना असतो आणि या महिन्यामध्ये केलेले जे उपाय असतात ते खूप चांगले उपाय असतात आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये कधी आपल्या जीवनामध्ये समृद्धी येईल हे आपण देखील सांगू शकत नाही. आणि श्रावणामध्ये गणपती बाप्पांची, भोलेनाथांची जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा ते आपल्याला लवकर प्रसन्न होत असतात आणि आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी हे लवकरात लवकर येत असते. तर तुम्ही म्हणाल की एवढं साधं पण प्रभावशाली असा उपाय कोणता आहे, तर तोच आता मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. शास्त्रशुद्ध किंवा शास्त्रामध्ये सांगितलेला हा उपाय आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन उपाय माझ्या चॅनलवरती येत असतात. जर तुम्ही आत्तापर्यंत माझा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भोलेनाथांचा जय जयकार लावायला विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची कृपा ही तुमच्यावरती होणार आहे. तर मित्रांनो, दर सोमवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ कपडे तुम्हाला घालायचे आहेत. घरातील देवघर असेल, आपलं घर असेल, साफसुथरं करायचं आहे. आपला मेन मुख्य गेट जो आहे, दरवाजा, तिथे सुद्धा तुम्हाला या दिवशी स्वच्छता करायची आहे. तिथे एक दिवा निरंजन तुम्हाला लावायचं आहे. उंबऱ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करून घरातील वातावरण पहिलं तुम्हाला प्रसन्नमय करायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या नित्याची जी देवपूजा आहे ती झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवाऱ्याकडे तोंड करून बसायचं आहे. एक मूठ तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या तांदळाचा एक छोटासा ढिगारा तुम्हाला बनवायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला गणपती बाप्पांचं स्वरूप अशी तुम्हाला पिंड बनवायची आहे. त्याच्यावरती एक सुपारी तुम्हाला ठेवायची आहे आणि त्यावरती हळद कुंकवाचं तुम्हाला स्वास्तिक काढा किंवा हळद कुंकवाचा टीका तुम्ही त्याला लावू शकता. आणि त्यानंतर एक सुपारी, लवंग आणि थोडं फूल आणि त्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी जर तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता तर तुम्ही अवश्य लावला पाहिजे. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं ध्यान करायचं आहे. वक्रतुंड महाकाय हा मंत्र जो आहे तो अकरा वेळा बोलायचा आहे. अजून तुम्ही ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्हाला यावेळेस बोलायचा आहे. तुमच्या इच्छेप्रमाणे, तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही मंत्र बोलू शकता. भगवंताला मनापासून केलेली हाक ही महत्त्वाची असते. किती वेळा बोलताय हे महत्त्वाचं नाही आहे, तर तुम्ही श्रद्धेने एखादा उपाय केला असेल तर तो किती प्रभावशाली ठरू शकतो हे त्या माणसाच्या श्रद्धेवरती आहे. तुम्ही अकरा वेळा बोला, एकवीस बो वेळा बोला किंवा एकशे आठ वेळा बोला.
याचे फायदे तुम्हाला होणार आहेत. तर हा उपाय केल्याने काय होतं तर घरातील आपल्या जी नकारात्मकता आहे ती दूर होत असते, आर्थिक अडचणी आहे त्या कमी होत असतात आणि बाप्पांची कृपा ही तुमच्यावरती राहत असते, सदैव राहते. आपल्या घरातील जे कोणी पुरुष मंडळी असतील, कोणीही घरात नोकरी करत असेल, व्यवसाय करत असेल, शिक्षणात कोण घेत असेल तर त्या सगळ्यांना यश मिळत असतं, त्यांची प्रगती होत असते आणि घरातला जो काही वादावाद आहे तो मिटत असतो. थोडक्यात तर काय, घरात सुखशांती नांदण्यासाठी हा उपाय केला जातो. हा उपाय घरामध्ये आपण सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर मिळवण्यासाठी करत आहोत. तुमची मनोकामना जी आहे ती तिथे तुम्हाला भगवान भोलेनाथांना, गणपती बाप्पांना सांगायची आहे. तुम्ही एका पूजेमध्ये दोघांची पूजा करणार आहात, भगवान शिव आणि गणपती बाप्पा या दोघांची मिळून एकत्रित पूजा तुम्हाला करायची असते. तर हा उपाय अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही करू शकतो. अगदी चमत्कारिक असा उपाय आहे आणि याचं जे काही प्रभाव आहे तो लवकरात लवकर तुम्हाला बघायला मिळू शकतो. सोमवार हा दिवस शिव आणि गणपती या दोघांना सुद्धा मानला जातो. गणपती हा विघ्नहर्ता आहे, तो अडथळे दूर करतो, त्याला तांदूळ अर्पण करणे हे शुभ मानले जाते. त्यामुळे आपण जर तांदळाच्या शिवलिंगावरती एक सुपारी ठेवून त्याचं शिवलिंग बनवलं, कारण की गणपती बाप्पांना आपण शिव गणपती बाप्पांना जे आहे ते सुपारी स्वरूप आपण मानत असतो आणि तांदूळ हे शुद्धतेचं प्रतीक आहे, माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, समृद्धीचं प्रतीक आहे. त्यामुळे हा उपाय कराना करताना तुमच्या मनातही इच्छा असली पाहिजे. बाप्पाला नम्रपणे तुम्हाला तुमच्या मनातली गोष्ट जी आहे ती सांगायची आहे, इच्छा सांगायची आहे आणि पूर्ण उपायानंतर दिवा विझेपर्यंत तुम्हाला त्या घरामध्ये शांती ठेवायची आहे. बी कोणतंही कलह भांडण तुम्हाला करायचं नाही. तर जमेत असेल तर तुम्हाला रात्रभर दिवा तिथे प्रज्वलित ठेवायचा आहे. तर मित्रांनो, हा उपाय अगदी साधा सोपा आहे, घरातल्या कोणीही करू शकतो. फक्त हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच ते दहा मिनिटं लागू शकतात, पण या उपायाने बाप्पांची कृपाही तुम्हाला सदैव मिळू शकते. कारण की गणपती बाप्पांचा हात जर आपल्या डोक्यावरती पडला तर आपल्याला जीवनात कोणतंच संकट कधी येणार नाही. तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही एवढ्या पटापट तुमचे स्टार बदलतील आणि तुमच्या पटापट सगळे मार्ग तुमचे उघडे होत असतात. जर तुम्हाला हा आपला जो उपाय आहे तो आवडला असेल, तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा की तुम्हाला हा उपाय पहिल्यापासून माहीत आहे का मी सांगितल्यानंतर तुम्हाला माहीत पडला ते. तर तुम्ही कधीपासून हा उपाय करणार आहात किंवा तुम्ही केला असेल तर त्याचे अनुभव देखील आम्हाला नक्की सांगा, जेणेकरून नवीन सबस्क्रायबर्सला त्याचा फायदा होऊ शकतो. तर बघत राहा आपला हा चॅनेल आणि आपल्या चॅनेलवरती येत राहा. धन्यवाद.